नाही, हे नाही, मैदानावरती.
मुख्यमंत्री आले होते, त्यांच्यासाठी केलेलं ते.
गणपती.
नमस्ते.
सूर निरागस हो. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया, मोरया.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
तुम्ही या कार्यक्रमाला आठवणीने आम्हाला बोलवलं आहे, याचा आम्हाला खूप आनंद झाला. कार्यक्रम खूप छान झाला. तुम्हाला पुढील कारकिर्दीस खूप खूप शुभेच्छा.
सर, नमस्कार सर. तुम्ही अगत्याने आम्हाला बोलावलं. आजचा कार्यक्रम खूप छान झाला, आवडला. तुम्हाला खूप शुभेच्छा.
सर आणि सुमेधा मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा कार्यक्रम खूप छान झाला, त्याबद्दल धन्यवाद.
दशकपूर्ती गौरव सोहळा खूप छान संपन्न झाला. या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आजचा दशकपूर्तीचा कार्यक्रम खूप खूप छान झाला. पुढील वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप
शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या सेवेच्या दशकपूर्तीसाठी
खूप खूप अभिनंदन. पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रम
कार्यक्रम खूप छान झाला. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
माननीय श्री राजेश पटवर्धन सर यांच्या दशकपूर्तीच्या या कार्यसमाप्तीनिमित्त आजचा कार्यक्रम खूपच छान झाला. आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम अतिशय एन्जॉय केला आणि सरांना शुभेच्छाही दिल्या.
सरांना
भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.